पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील धामंदर या गावी झिंगूबाई धाकलू गायकवाड वय 39 वर्ष या महिलेचा खून झाल्याची खबर प्राप्त झाली होती. सदर खुनाचा तपास केला असता सदर महिलेचा खून हा तिचाच पती धाकलू चुनीलाल गायकवाड याने दारूच्या नशेत तिच्या डोक्यात चार्जिंगवाली बॅटरी टॉर्च डोक्यात टाकून सदरचा खून केलेला आहे. हे निष्पन्न झालेलं आहे. सदर घटनेबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पतीस अटक केलेली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.